घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आत्ता कुठे त्या डिफेक्टिव्ह पीसचे आणि बायकोच्या बैलाचे डोळे उघडलेले आहेत आणि या सगळ्यामध्ये आता तो ऐश्वर्यावरती असा काही भडकलाय. बरं, इतकंच करून थांबलेला नाही आहे, त्याने या सगळ्यामध्ये खूप मोठी आता केस टाकले आणि आता ऐश्वर्याला घराबाहेर जानकीने फक्त काढलंय, पण सारंगने त्या उपर जाऊन असा काही निर्णय घेतलाय, कारण त्याच वेळेला ऐश्वर्याच्या तोंडून आपण सारंगसोबत का लग्न केलं हे पण सत्य समोर आलंय. मग सारंगने या सगळ्यामध्ये काय निर्णय घेतलाय, ऐश्वर्याला घटस्फोट देत दुसरं लग्न करण्यापर्यंत कशी मजल गेले, सगळं सगळं ऐश्वर्या सारंगला सांगायला येत असते की या सगळ्यामध्ये आता नानासाहेब खोटं बोलतायत, नानासाहेब खोटं बोलतायत, त्यांनी मला अडकवण्यासाठी हे सगळं केलेलं आहे, जानकी आणि ऋषिकेशला वाचवण्यासाठी हे सगळं केलेलं आहे, असं म्हणत मग मात्र आता इकडे ती सगळ्यांना म्हणजे आता शर्वरीला आणि बाकी सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण त्याच वेळेला कुणीही तिचं काही ऐकत नाही. मग सुमित्रा तिच्या थोबाडीत देते, थोबाडीत देत सुमित्रा सांगते, बाद झालं, आत्तापर्यंत तुझ्या बोलण्यावरती मी विश्वास ठेवला, प्रत्येक वेळेला मी तुझं म्हणणं ऐकलं, जानकीने नानासाहेबांना ढकललं हे सुद्धा मी तुझं म्हणणं ऐकलं, पण आता नाही, आता बाद झालं, आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून तू चालती हो, तुला या घरात थारा नाही आहे, प्रत्येक वेळेला आमच्या कुटुंबामध्ये विष कालवण्यासाठी तुला थारा नाही, असं म्हणत मग मात्र सुमित्राने तिला आता हकलपट्टी करायला लावलेली असते. पण त्याच वेळेला सारंगला परत बायकोची बाजू घ्यायची असते. सारंग म्हणतो, नाना एक मिनिट, आत्ता तुम्ही ऐश्वर्याचं नाव घेताय, ऐश्वर्याचं नाव घेतल्यावरती मग तुम्ही आता मला एक गोष्ट सांगा की या सगळ्यामध्ये ऐश्वर्या दोषी असेल तर त्या दिवशी जानकी वहिनीचं नाव घेताय, कोर्टामध्ये तुम्ही सांगताय की तुम्ही स्वतः घसरलात आणि आत्ता ऐश्वर्याचं नाना सगळं काय आहे, मला तुमच्यावरती अविश्वास दाखवायचा नाही आहे, पण तरीसुद्धा सत्य काय आहे हे मला कळलंच पाहिजे. नाना म्हणतात, सत्य ना मला माहिती होतं तू तुझ्या बायकोचीच बाजू घेणार, कारण कसं आहे तिच्या रंगरूपाने तुझ्यावरती मोहिनी केले ना, पण तुझे डोळेसुद्धा उघडतील बाळा, तुलासुद्धा समजेल की ही तुझा वापर करून घेते आहे. मी सगळ्यांच्या समोरच आता सांगतो, ज्या वेळेला म्हणजे जानकी आणि इकडे ह्या दोघीजणी उभ्या होत्या, हिने मला ढकललं आणि ज्या वेळेला हिने मला ढकललं त्यावेळेला हिने या सगळ्यामध्ये आता मला नंतर रात्रीच्या वेळेला येऊन एक व्हिडिओ दाखवला. ओवी आपली खेळत होती आणि खेळत असणाऱ्या ओवीला या सगळ्यामध्ये हिने आता माझ्यासमोर आणलं आणि सांगितलं की तिच्या कनपटीवरती बंदूक ठेवलेली होती. तो व्हिडिओ पाहून जर माझं नाव घेतलं तर या सगळ्यामध्ये ओवीची काय हालत होईल हा विचार करा, असं म्हणत तिने मला या सगळ्यामध्ये पूर्णपणे आता ब्लॅकमेल केलं आणि म्हणून मी हे सगळं केलं. बरं इतकंच नाही, तिने खोटे पेपर बनवले स शहाणे वकिलांना हाताशी धरत ह्या खोट्या पेपरचा सगळा जुगाड केलाय तो म्हणजे हिनेच. त्यामुळे हिला माफी नाही. काहीही झालं तरीसुद्धा हिला आता हकलून द्यायचं आहे. या घरातली शांती हिने भंग केलेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ऐश्वर्या सांगायला लागते, सारंग ऐका ना, सारंग ऐका ना, मी खरंच काही केलेलं नाहीये. नानासाहेब आता इकडे जानकी ऋषिकेश घरात आल्यावरती आपल्यावरती असा हा कुरघोडी करतायत. नानासाहेब मला खोट्यात पडतायत. आता मात्र सारंग काहीच बोलत नाही. नानासाहेब म्हणतात, ठीक आहे, तुला जर का हे असंच वाटत असेल ना, हिचा मोबाईल चेक कर, त्याच्यात व्हिडिओ आहे. सारंग म्हणतो, बघू मोबाईल, तुमचा मोबाईल बघू. मोबाईल पाहिल्यावरती त्याच्यामध्ये ओवी खेळताना आणि तिच्यामागे एक बंदूकधारी असा व्हिडिओ दिसतो. तो व्हिडिओ पाहिल्यावरती आता इकडे सुमित्रा चांगलीच हादरते. आता मात्र सारंग ऐश्वर्याला फरफटत वरती आणतो आणि बाई आहेस की कैदाशीण तू, आत्तापर्यंत तुझ्या तालावरती नाचलो, नको नको ती कामं केली, खोटी सुद्धा कामं केली, त्या स्पर्धेच्या ठिकाणी काय नाही केलं, माझं माकड बनवून ठेवलं, फरफटत मला इकडून तिकडे नाचवलं, तरी तुमच्या तालावरती नाचत राहिलो. आणि हे सगळं कशासाठी? तुमच्यावरील प्रेमापोटी, तुमच्यावरील प्रेमापोटी मी दादा वहिनीचे एक एक दागिने काढून घेतले आणि त्यांना घराबाहेर टाकलं. माझ्या नानांना ढकलताय तुम्ही, इतका निर्लज्जपणाचा कळस करताय, परत जानकी वहिनीवरती आरोप करताय. नानांच्या खुनाचा हे करून तुम्ही आता माझ्या ऋषिकेश दादाला अडकवताय. नाही नाही, बाद झालं, आता तुमचं अति झालंय. ऐश्वर्या म्हणते, सारंग. सारंग म्हणतो, थोबाड बंद करा, तुमच्या थोबाडातून माझं नाव मला ऐकायचं नाहीये, लाज वाटते मला तुम्हाला बायको म्हणायची. मग काय ऐश्वर्या ऐकते काय? लाज तुम्हाला, मला लाज वाटते तुम्हाला नवरा म्हणायची. लायकी तरी आहे का तुमचा माझा नवरा होण्याची? मुळातच तुम्ही हे असे बुटके सुटके, मला सूट तरी होता? रंगरूप बघा, माझं रंगरूप बघा, मी किती शिकले, मी शहरात राहून आले, इंग्लिशमधला ई तरी बोलता येतो का? यावरती सारंग म्हणतो, मग का केलं लग्न माझ्याशी, का बोललात माझ्याशी, का हे सगळं वागलात माझ्याशी? तेव्हाच सांगून टाकायचं होतं की आपली बरोबरी नाही आहे म्हणून. यावरती मग आता ऐश्वर्या सांगायला लागते, कारण मला याच कारणासाठी या घरात यायचं होतं, मला सूड घ्यायचा होता, सूड घेण्यासाठी मी या घरात आले. सारंग म्हणतो, बाद झालं. ऐश्वर्या म्हणते, तुमच्यावरती कोण प्रेम करेल, तुमची लायकी तरी आहे का? या सगळ्यामध्ये मी फक्त आणि फक्त सौमित्रवरती प्रेम करत होते आणि सौमित्रावर लग्न करणार होते, पण पण त्याच वेळेला तुमच्या जानकी वहिनीने येऊन आयत्या वेळेला माझा प्लॅन फ्लॉप केला आणि इथेच मी अडकले, नाहीतर तुमच्याकडे तोंड उघडून पण मी बघितलं नसतं. असं म्हणत या सगळ्यामध्ये आता सारंगला तिने जितकं बोलायचं तितकं बोललेली असं सारंग म्हणतो, बाद झालं, आत्ताच्या आत्ता इथून चालत्या व्हा. यावरती ऐश्वर्या म्हणते, का मी का चालती हो, या घरात लग्न करून आले ना मी. यावरती सारंग म्हणतो, हो का, आत्ता तुम्हाला लग्न आठवतंय, या लग्नाची तुम्हाला काहीही गरज नाहीये, आत्ताच्या आत्ता इथून चालते व्हा. असं म्हणत असतानाच.
इकडे पोलीस स्टेशनला इन्स्पेक्टर साहेबांना नानांना ज्या माणसाने किडनॅप केले त्या माणसाचा पत्ता लागतो आणि त्या माणसाला पकडण्यासाठी पोलीस जातात. आता त्या माणसाचा पत्ता लागल्यावरती या सगळ्यामध्ये हे कारस्थान सयाजीरावांचं आहे हे समजल्यावरती पोलीस घरी पोलीस घरी येतात आणि घरी आल्यावरती ते सांगायला लागतात की आम्हाला पत्ता लागलेला आहे, हे सगळं आणि सगळं सयाजी विखे पाटील यांनी केलेलं आहे. आता जानकी पेटून उठते, बास आता थांबायचं नाहीये, आता काहीही झालं ना तरी या ऐश्वर्याचा बंदोबस्त करायचा. यावरती पोलीस सांगतात हो, कारण हे सगळे पुरावे सापडलेत की हा कारस्थान सयाजी विखे पाटलांचंच आहे. फायनली सत्य समजल्यावरती मग आत्तापर्यंत गप्प असलेली जानकी पेटून उठ आणि आत्ता मी गप्प बसणार नाही. प्रत्येक वेळेला तू या सगळ्यामध्ये जी काही कारस्थानं केली तुला पाठीशी घातलं. आज मला कुणीही अडकवू शकत नाहीये. मी तुला ह्या घरात घेऊन आले होते सन्मानाने साडी ओटी साडी आणि चोळीची ओटी देऊन. बस आज तुझा खेळ संपलाय. मीच तुला या घराच्या बाहेर हकलून येणार, कारण या सगळ्यामध्ये तू माझ्या घरातल्या प्रत्येक माणसाला वेठीला धरलंस. सगळ्यात पहिली सुरुवात केलीस ती सारंग भाऊजींपासून. सारंग भाऊजींना तू किडनॅप केलंस, त्यांच्यावरती अत्याचार केलेस, अवंतिकाला मारण्याचा प्रयत्न केलास, सारंग भाऊजींना अडकवून त्यांना प्रेमाच्या जाळ्यात फसून त्यांची फरफट केलीस. ज्या वेळेला गावामध्ये स्पर्धा चालू होती त्यांचा आता बैल बनवून त्यांना इकडे तिकडे फरफटत नाचवलंस. माझ्या आईंना खोटं नाटं सांगून आमच्या विरुद्ध भडकवलंस आणि या सगळ्यामध्ये आईंना वेडं करण्या इतपत तुझी मजल केली. त्यातच कमतरता होती म्हणून नानांना ढकललंस, ढकलून त्यांना मारण्याचा प्लॅन केलास, वडिलांच्या सोबत मिळून नानांना मारण्यासाठी प्रयत्न केलास, त्यानंतर डेड बॉडी आणून ऋषिकेशला अडकवलंस आणि इतकंच नाही तर मला तर जीवेनिशी मारण्याचा कित्येक वेळा प्रयत्न केला होतास, पण माझ्या ओवीच्या पण जीवावरती आलीस. आज मला समजलं की तू ओवीला मारण्याचा पण प्लॅन करत होतीस. अवंतिकाला सुद्धा आता तू वाईटच चिंतलंस. घरामधली एक तरी व्यक्ती राहिले का की तिच्याबद्दल तू काहीच केलं नाहीस म्हणून? आता तुझा खेळ संपलाय, आत्ताच्या आत्ता या घरातून निघून जायचं आहे, चल असं म्हणत कुणाचीही काही पर्वा न करता जानकी फरफटत तिला सयाजीरावांच्या घरी घेऊन जाते. आणि मग मात्र सन्मानाने तुमच्या मुलीला आता इथेच ठेवा, पुन्हा तुमच्या मुलीला पाठवू नका असं सांगायला लागते. आणि त्याच वेळेस सारंगला समजलेलं असतं की सयाजीरावांनी नानांना मारण्याचा प्लॅन केलाय. मग सारंग गप्प बसत नाही, त्याचा गिल्ट त्याला अजिबात गप्प बसू देत नाही. तो सयाजीरावांना येतो आणि ऐश्वर्या आणि सयाजीरावांना तो सांगायला लागतो, जरी माझ्या घरच्यांनी तुम्हाला माफ केलं असलं, पोलीस स्टेशनला दिलं नसलं तरी मी तुम्हाला सोडणार नाहीये. तुम्ही जे काही कारस्थानं केलीत ना, सयाजीराव म्हणतात काय करणार काय तुम्ही? यावरती तो सांगतो मी पोलिसांना सांगणार आहे की तुम्हाला अटक करायला, जरी माझ्या घरच्यांनी कंप्लेंट केली नसली तरी आता बाद झालं असं म्हणत सारंग चिडलेला असतो आणि सयाजीराव आणि ऐश्वर्या यांच्यावरती पेटून उठतो. तो सांगतो सयाजीराव काय बिघडलं होतं तुमचं मी? मला कर्ज घ्यायला लावलं, मला देशोधडीला लावलं, तुमची मुलगी आणि तुम्ही मला माझ्या घरापासून तोडलं. भलं झालं माझ्या घरच्यांचं, बरं झालं की तुमच्या मुलीचा लवकरात लवकर हे समोर आला. आता याच्यावरती एकच उपाय, तुमच्या मुलीला डिवोर्स देतोय मी. या सगळ्यामध्ये तुमच्या मुलीला डिवोर्स देऊन नव्याने संसार सुरू करीन. तुमच्या मुलीपेक्षा चांगली मुलगी मला सापडेल आणि या सगळ्यामध्ये आता तुम्हाला मी या गोष्टीचा अजिबात हे करू देणार नाही आहे. आत्ताच्या आत्ता तुमच्या मुलीसोबत माझा संबंध संपला, मी तिला घटस्फोट देतोय. उद्याच्या उद्या पेपर पोहोचतील, माझा वकील तुमच्याकडे येईल आणि तुमच्या मुलीला घटस्फोट देईल. असं म्हणत सारंगने या सगळ्यामध्ये आता ऐश्वर्याला घटस्फोट देऊन तिला अद्दल घडवून तिला आता या घराच्या बाहेर काढण्याची पूर्ण प्रोसेस केलेली असते. आणि आता सयाजीराव म्हणतात, काय बोलताय जावई बापू? यावरती सारंग म्हणतो, खबरदार खबरदार जर मला जावई म्हणाल तर तो अधिकार तुम्ही कधीच गमावलात. असं म्हणत सारंगने या सगळ्यामध्ये सयाजीरावांना आणि ऐश्वर्याला आपल्या आयुष्यातून वजा केलंय. आणि त्यानंतर जानकी ऋषिकेश मिळून आता सारंगला नवीन आयुष्य सुरू करण्यासाठी कशी मदत करणार? सारंग पुन्हा नव्याने लग्न करून संसारात रमणार का? हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे. मालिकेचे असेच अपडेट जाणून घेण्यासाठी आजच चॅनलला सबस्क्राईब करा.